नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका व्हिडिओमध्ये. मी माझ्या मित्राच्या प्लॉटवर आलो होतो केळीच्या. तर हा फक्त 15 दिवसाचा प्लॉट आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, भरपूर ऊन लागते. आत्ता सध्या आजचा पारा 44 अंश सेल्सिअस गेला होता आणि त्या उन्हापासून वाचण्यासाठी यांनी हा Crop Cover लावलेला आहे. बऱ्याच ठिकाणी तागाचा वापर केला जातो, ताग लागवड करतात आणि काही ठिकाणी Crop Cover देखील लावला जातो. तर मी आज हा Crop Cover कसा लावला ते तुम्हाला दाखवण्यासाठी हा प्लॉटवर आलो होतो. तर हे बघा, हा Crop Cover आहे. असं बांबूच्या ह्या काड्यात ह्या 3 लावल्यात कडनी आणि त्याच्यानंतर हा Crop Cover लावलेला आहे. तर हे बघा, हे झाड एवढं ऊन असून देखील टवटवीत दिसते. हे Crop Cover लावण्याचा भरपूर फायदा होतो मित्रांनो. तुम्ही काय यूज करताय, Crop Cover लावता उन्हाळ्यात की तागाचा वापर करताय, हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला कशातून चांगला रिझल्ट भेटला ते देखील तुम्ही नक्की सांगा, म्हणजे आपल्या नवीन शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपला व्हिडिओ असेच बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.